तुम्ही महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालयामध्ये नोकर भरतीसाठी अर्ज केला आहे? अर्ज केला नसेल तर आजच अर्ज करा. हा व्हिडिओ सेव्ह करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र. एकूण एक हजार एकशे सात रिक्त पदांची जाहिरात करण्यात आली आहे. शैक्षणिक पात्रता दहावी, बारावी, पदव्युत्तर आणि पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक. राखीव प्रवर्गातील उमेदवारांना हजार रुपये प्लस बँकिंग चार्जेस व मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल व अनाथ उमेदवारांना नऊशे रुपये प्लस बँकिंग चार्जेस परीक्षा फी लागेल. या पदासाठी खुला प्रवर्गातील उमेदवारांना वय अठरा ते अडतीस वर्षापर्यंत आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांना अठरा ते त्रेचाळीस वर्ष राहील. तुम्हाला नवीन नोकर भरतीबद्दल माहिती हवी असेल तर आमच्या यशस्वी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. निवड झालेल्या उमेदवारांना दरमहा एकोणीस हजार नऊशे रुपये ते एक लाख बेचाळीस हजार चारशे रुपयेपर्यंत वेतन दिले जाईल. या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावा लागेल. अर्ज करण्याची सुरुवात दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार सायंकाळी पाच वाजेपासून. अर्ज भरण्याची शेवटची दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी अकरा वाजून पंचावन्न वाजेपर्यंत.